जय वळवी हत्या प्रकरणी nandurbarमध्ये मूक मोर्चा हिंसक, पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा केला वापर. जय वळवी यांच्या हत्येप्रकरणी न्यायाची मागणी करत नंदुरबार शहरात आज आयोजित करण्यात आलेल्या मूक मोर्चाला अचानक हिंसक वळण लागले. काही अज्ञात संतप्त आंदोलकांनी सरकारी गाड्यांची तोडफोड केली. त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करावा लागला. शहरातील नेहरू चौकात सकाळी दहा वाजता अलोट आदिवासी जनसमुदाय एकत्र येत शांततेत मोर्चा सुरू केला होता. मात्र काही अज्ञात आंदोलकांनी अचानक घोषणाबाजी करत शासकीय वाहनांची तोडफोड केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. काही ठिकाणी लाठीचार्जही करावा लागला. दरम्यान काही आंदोलक व पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले असून नंदुरबार शहरात तणावपूर्ण शांतता आहे. जय वळवी या युवकावर सोळा सप्टेंबर रोजी चाकू हल्ला करण्यात आला होता. त्यात त्यांचा मृत्यू झाल्याने या प्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मूक मोर्चाचे आयोजन करण्यात आले. जय वळवीच्या हत्येमुळे आदिवासी समाजात प्रचंड संताप निर्माण झालाय. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्याकडून नागरिकांना शांततेचे आवाहन करण्यात आले आहे. परिवर्तन twenty four news bureau.
आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डरच्या अनुषंगाने जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये जे काही काही चार्जड अप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी निवेदन दिल्यानंतर जे शासकीय कार्यालयाचे परमायसेस मधली जे काही गाडी होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांना सुद्धा तो डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्यांना हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.